शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आले अद्रक बिया निवड करत असताना कोणती काळजी घ्यावी ह्या विषयावर चर्चा करणार आहे. आले अद्रक बिया निवड करत असताना बरेच लोक की बाबा मला बिया कुठे जवळ मिळत आहेत, मला बिया कुठे स्वस्त मिळत आहेत, मला कोणतर माझा मित्र बिया देतोय, माझे रिलेटिव्ह बिया देत आहेत, मला बियाचे पैसे आता लगेच नको पुढच्या वर्षी दे म्हणून सांगतायत, कोण उधारीवर बिया देतात थोड्या दिवसांना पैसे दे म्हणून सांगतात. ह्यापेक्षा पण शेतकरी मित्रांनो तो प्लॉट कसा होता, जी आडी लावलेली आहे ती आडी कशा पद्धतीनं लावलेली आहे, तो आडी लावायच्या आधी ज्या प्लॉटमधनं ते बिया घेतलेल्या आहेत तो प्लॉट कसा होता, त्या प्लॉटला फर्टिगेशन मॅनेजमेंट काय दिलं होतं, त्या प्लॉटला उत्पादन किती आलं होतं, त्या प्लॉटला रोग किती आले होते, त्या प्लॉटला मरची संख्या किती होती आणि त्या प्लॉटचं हेल्थ कंडिशन कशी होती, त्यानंतरच आपल्याला बिया निवड केलो तर 2025मध्ये आलं अद्रक करत असताना आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल, चांगल्या क्वालिटीचं आलं येईल आपल्याला आणि भविष्यात आपल्याला ज्यावेळेला आपलेच बिया वापरायचे आहेत तर कंटिन्यू त्याचा 5 ते 6 वर्ष ह्याचा आपल्याला उपयोग होणार आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले अद्रक लावत असताना किंवा बऱ्याच शेतकऱ्यांनी ह्या कॉमन गोष्टी आहेत, मला त्याबद्दल बोलायचंच नाहीत की ते निरोगी असलं पाहिजे, त्याला कुठला रोग लागला नसला पाहिजे, त्याला कुठली बुरशी नसली पाहिजे, त्याला कुठली कीड नसली पाहिजे, निरोगी पाहिजे, सशक्त पाहिजे, टणक पाहिजे, 2 डोळे असले पाहिजेत, मिनिमम 2 डोळे असले पाहिजेत, उगवण क्षमता चांगली पाहिजे. ह्या तर बेसिक गोष्टी आहेत. ह्या बेसिक गोष्टी सोडून पण आपल्याला जर का चांगलं उत्पादन काढायचं आहे तर त्या सोडून पण बऱ्याच गोष्टी आपण ऑब्झर्वेशनमध्ये घेतल्या पाहिजेत आणि त्याच बऱ्याच एक एक मुद्द्यावर मी आज आपल्याबरोबर चर्चा करणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी फेसबुक पेजवर हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी फेसबुक एक लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे यासाठी आपण जे काही काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आले अद्रकीचा आता सीझन चालू होत आहे. बऱ्याच ठिकाणी काय होत असतं की 11th आवर्सला आपण निर्णय घेतो की आपला आपल्या शेतामध्ये ह्यावर्षी आलं लावायचं आहे. जे शेतकरी खरोखर हाडाचे शेतकरी आहेत, प्रामाणिक आहेत किंवा जिद्दीनं मेहनतीनं आलं अद्रक पिकवतात त्या शेतकऱ्यांचं पहिल्यापासून नियोजन असतात, ते बघून ठेवलेले असतात प्लॉट आणि पूर्वनियोजनात असतात. पण बरेच शेतकरी 11th आवर्सला निर्णय घेतात आणि आलं अद्रक लावताना की बाबा कुठं बिया स्वस्त मिळतात, कोण मित्र देतोय माझा, कोण रिलेटिव्ह देतात, आपले पाहुणे देतात, कोण पैसे कमी देतात, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करतो आणि आपण तिथं फसतो. कारण का आज जर का बघायला गेलो आपण तर बियाची कॉस्ट आपल्याला, वाहतुकीचा कॉस्ट, त्यानंतर बिया लावल्यावर त्याला ट्रीटमेंट करणं असू दे, त्याची आळवणी घालणं असू दे, त्यानंतर त्याला खत देणं असू दे, त्याला भर लावणं असू दे आणि त्यातनं उत्पादन काढणं असू दे, 8 महिने जोपासणं असू दे, त्याला पाणी घालणं असू दे, हा एवढा सगळा आपण खर्च करतो आणि शेवटी जर का त्याचं उत्पादन चांगलं आलं नसलं तर आपला जो घातलेला खर्च आणि मिळणारा पैसे ह्या दोन्हीच्या मधनं जो आपला निव्वळ प्रॉफिट राहणार आहे तो 100% कमी राहणार आहे.
तर त्यासाठी एक एक पॉईंट्स आपल्याला डिस्कशन करायचे आहेत. आडी चांगली असली पाहिजे, ह्यात काहीच दुमत नाही आहे. आडी लावत असताना त्या बाबतीत आता वेळ गेलेला आहे आपल्याला, त्या बाबतीत काय व्हिडिओ करण्यात किंवा बोलण्यात काय अर्थ नाही की बाबा आडी कशी असली पाहिजे, आडी कशी लावली पाहिजे वगैरे ह्या वेगळ्या गोष्टी आहेत. पण आत्ता आपण जर का बियाचा विचार केला आपण की कुठल्या आडीमधनं घ्यायचं आहे आणि काय करायचं आहे, तर त्या बाबतीत 2-4 मुद्दे महत्त्वाचे आहेत आपल्याला की तो प्लॉट कसा होता. सर्वात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे की त्या प्लॉटला विल्टिंग नसलं पाहिजे. आता इथनं पुढं कायम लक्षात ठेवा, आपण शेती करत असताना जिथून आपल्याला बिया घ्यायच्या आहेत तर त्या वेगवेगळ्या प्लॉटवर फिरलं पाहिजे, आपल्याला ऑब्झर्वेशनमध्ये असलं पाहिजे की समजा एखादा प्लॉट खरोखर चांगला दिसतो, वर्षभर चांगला होता, त्याला कुठेही विल्टिंग नव्हतं, त्या शेतकरी दादांनी पूर्णपणे चांगलं नियोजन केलं होतं, चांगल्या प्रकारे खतं दिले होते, चांगल्या प्रकारे फवारणी केले होते, चांगल्या प्रकारे भर केले होते आणि अतिशय प्लॉट चांगला होता. अशा प्लॉटमधलं बिया घेतलो तर 100% आपला प्लॉटमध्ये सुद्धा चांगलं 100% चांगलं आलं येणार आहे, ह्यात काय वाद नाही आहे. पण समजा अशा सिच्युएशनमध्ये घेतलोय आपण की बाबा त्या प्लॉटला विल्टिंग होतं, मर रोग होतं, त्या ठिकाणी शेतकरी दादा व्यवस्थित खतं सोडले नाही आहेत, व्यवस्थित त्याचं निवारणा केली नाही आहे. तर हे का सांगतोय मी, तर गेले 7-8 वर्ष आपण प्रॅक्टिस करतोय कंटिन्यू आल्यामध्ये, ॲग्रिकल्चरमध्ये तर 10-12 वर्ष झाले आपण कंटिन्यू प्रॅक्टिस करतोय, पण आल्यामध्ये 7-8 वर्ष एक ऑब्झर्वेशन मी करतोय की बऱ्याच वेळेला आपण असं बघतोय की बरेच शेतकरी म्हणतात की मी लांबच्या पाहुण्याचं आलं आणलो आणि ते खूप चांगल्या प्रकारे माझ्या इथं आलं, किंवा लांबच्या बिया घेतल्या तर ते खूप चांगल्या प्रकारे येतात, किंवा बऱ्याच वेळेला रहिमतपूर सातारा आहे, कोरेगाव आहे, किंवा बऱ्याच चांगल्या चांगल्या भागातनं आलं अद्रकीच्या बिया घ्यायचं आणि लावायचं खूप चांगल्या प्रकारे लोक प्रयत्न करत असतात. तर ह्याचं कारण काय आहे की त्या शेतकरी दादांचं असलेलं नियोजन आणि चांगल्या प्रकारे केलेल्या प्लॉटचं जोपासना. आलं ह्या पिकाचं मी ऑब्झर्वेशन केल्यानुसार मला वाटतं की बाबा ते हॅबिच्युअल आहे, म्हणजे ज्या पिकाला तुम्ही जे ट्रीटमेंट करत आलेलं आहे सुरुवातीला, म्हणजे लास्ट इयर ते सोसलेलं आहे, म्हणजे लास्ट इयर ते सगळं त्या प्रॅक्टिसमध्ये गेलेलं आहे, तीच प्रॅक्टिस त्याला जर का पुढच्या वर्षी मिळालं आणि त्यापेक्षा एव्हाना चांगलं मिळालं तर ते अजून चांगलं येतं आपल्याला. ह्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो की एखाद्या प्लॉटला समजा फर्टिगेशन्स वगैरे चांगलं दिलेलं आहे तर त्याला ते हॅबिच्युअल पडलेलं आहे, ते चांगल्या प्रकारे तसंच उत्पादन यायचं त्याला सवय लागलेली आहे, त्यामुळं परत ते येऊन आपण त्याच पद्धतीने जर का करायला गेलो तर त्याचं 100% आपल्याला उत्पादन चांगलं येणार आहे. ह्याच्या उलट जर का बघायला गेलो आपण की समजा आपण आणलेलं आहे, म्हणजे त्या शेतकरी दादांनी कायच केलं नाही आहे, त्याचे छोटे डोळे आहेत, त्याच्या आल्याची साईज कमी आहे, ते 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 आता समजा त्याला फर्टिगेशनच प्रॉपर मिळालं नाही आहे, ते रोगाचा अटॅक झालेला आहे, त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने अटॅक झालेले आहेत, तो चांगली त्याची इम्युनिटी नसणार आहे ना चांगली 100%, त्याला त्या पद्धतीने मिळालं नाही आहे. मग ते आलं आपण इकडं आणलो तर पहिला आपल्याला त्याच्या इम्युनिटीवर काम करावं लागेल, त्याला वेगवेगळे सारखे सपोर्ट डोस द्यावे लागतील, मग ते पूर्ण जोरानं येणार आहे आपल्याला.
पण समजा स्वतःच सेल्फ इम्युनिटेड असलेला चांगलं चांगलं ठोसदार आहे, दमदार आहे आणि त्याला वेगळं काय करायची आपल्याला गरज लागत नाही. त्यामुळं हे बारीक ऑब्झर्वेशन आपल्याला करायचं आहे की बाबा आलं अद्रक लावत असताना की तो प्लॉट खूप चांगला असला पाहिजे, त्याला फर्टिगेशन नियोजन चांगलं असलं पाहिजे. आता फर्टिगेशन नियोजन चांगलं असल्याचा दुसरा काय फायदा होतो की 100% आलं जोमदार असणार आहे, दमदार असणार आहे. आता आल्यामध्ये मी वारंवार सांगत असतो की पहिला येतो तो आला असतो. आल्याला पहिला साईडला सिस्टर्स गड्डे येतात, म्हणजे त्याच्या ज्या बहिणी असतात, म्हणजे एक भाऊ भावंडा प्रकारे, म्हणजे एकाच फॅमिलीचे फर्स्ट जनरेशन ज्याला म्हटलो जातो आपण, ते आलेले असतात. त्याच्या साईडला ज्या वेळेला वरच्या साईडला म्हणजे आपण भर लावतो आणि परत वर त्याला आले येत असतात, ते बेबी गड्डे असतात, म्हणजे त्याची सेकंड जनरेशन तयार होत असते. मग हा जो काही रेशो आहे किंवा first generation, second generation, third generation, ते सगळे एक समान असले तरच एक समान कधी होणार आहेत, त्या शेतकरी दादांनी चांगल्या प्रकारे नियोजन केलं असलं, त्या शेतकरी दादांनी योग्य प्रकारे त्याची सांभाळणा केली असली तर ते सगळे एकसारखे असणार आहेत. आणि त्याच्यामुळं ज्यावेळेला आपण आपल्या शेतामध्ये लावणार आहे त्यावेळेला तुमचा प्लॉट हा पूर्ण एकसारखा असणार आहे. तर ह्या बेसिक गोष्टी आहेत, आपल्याला ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे आपल्याला. ह्यामध्ये आता एकंदरीत जर का बघायला गेलं आपण की बाबा ह्या तर सायंटिफिक गोष्टी आपण थोड्याफार चर्चा केल्या, पण हे सोडून जर का पाहायचं म्हटलं, विचार करायचं म्हटलं की बाबा आपल्याला कोण स्वस्त देते तर किती पैसे वाचणार आहेत, की बाबा समजा तुम्हाला बाहेर मार्केटला चांगल्या आल्याचा रेट समजा 100 रुपये किलो असला तर तो कोण तुम्हाला 60-70 रुपये किलो देत असलं तर 30 रुपये तुमचे वाचाल्यात, तर 30 रुपये वाचवून आपल्याला त्याला आणि पूर्ण ताकद लावून त्याला पूर्ण चांगलं करायला ते 30च्या ऐवजी 60,000 आपले अजून खर्च होत असतात, म्हणजे 30 रुपयाच्या ऐवजी 60 रुपये अजून तुमचे खर्च होत असतात. ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, कोण तुम्हाला उधारीवर दिले आणि परत थोड्या दिवसांना पैसे द्या म्हटले, पैसे तर देणंच आहेत, आज पण त्याला पैसे देणं आणि उद्या पण त्याला पैसे देणं आहेत, पैसे दिल्याशिवाय तो गप्प बसणार आहे का? नाही. बरं, ह्यामध्ये असं होतं की समजा त्याच्या आल्याच्या बियाची क्वालिटी असली तर काय अडचणच नाही, चांगली गोष्ट आहे, तो देव माणूस आहे, तुम्हाला बाबा ते चांगला आलं दिला, उधारीवर दिला आणि तुम्ही त्याचं पैसे तुमचं आलं गेल्यावर देणार आहे. पण समजा आलाचच प्रॉब्लेम असला तर तुम्ही लावला तर तुमच्या इथं आलं चांगलं येणार नाही आहे, आल्याचं उत्पादन चांगलं येणार नाही, मग रोग लागेल, तर तुमचेच पैसे नाही झाले तर तुम्ही त्याला पैसे देणार नाही आणि त्यामध्ये परत मग तुमच्यामध्ये वितुष्ट येणार, आज ना उद्या पैसे देणंच आहे सगळ्यांना. त्यामुळं थोड्याफार मी ह्या गोष्टीचा मताशी थोडं आहे की बाबा लावत असताना आपल्याला जे पाहिजे आहे आपण पैसे देऊन घेत आहे, ज्या क्वालिटीचं पाहिजे आहे त्या क्वालिटीमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज करायचं नाही आहे. आणि ह्यानंतर जर का विचार करायला गेलो आपण तर आडी चांगली असली पाहिजे. आडी लावत असताना आडी एक समान चांगली रचलेली आहे का, त्यामध्ये चांगल्या बुरशीनाशकचा कीटकनाशकचा वापर केलेला आहे का, डायरेक्ट सूर्याच्या संपर्कात आलेलं नाही आहे का, आडी पूर्ण पॅक बंद आहे का, ह्या सगळ्या गोष्टी बेसिक बघायच्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टी शेतकरी दादा खूप चांगल्या प्रकारे करतात, पण त्याच्या पुढं काय नियोजन करायचं आहे, काय काळजी घ्यायची आहे, ह्या बाबतीत मी हा छोटासा माझे अनुभव मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तुमचे वैयक्तिक काय अनुभव असतील की बाबा ह्या बाबतीत किंवा बिया कुठून घेतल्या, काय घेतल्या ह्या बाबतीत तरी सांगा. आणि ह्याच्याबरोबर बऱ्याच ठिकाणी रोपं लावायचा सुद्धा प्रयोग केलेला आहे. रोपं लावत असताना पण खूप चांगली गोष्ट आहे, आपला जवळपास 1-1.5 महिना वाचतो त्यामध्ये, त्यामध्ये भांगलण वाचते, बऱ्याच सगळ्या गोष्टी वाचतात. पण रोपाचा सक्सेस रेशो काय झालेला आहे किंवा रोपं तयार करायचं कॉस्टिंग काय आहे ह्या बाबतीत अजून अभ्यास करायचा आहे. आम्ही अभ्यास करतोय, कोण अभ्यास केला असला तर ते कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपल्या इतर शेतकऱ्यांना त्याबद्दल माहिती सांगता येईल. आणि त्याचबरोबर 2025मध्ये काम करत असताना आलं अद्रकी बाबतीत Borgave Technologyच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला अजून काय माहिती दिली पाहिजे, काय सर्व्हिसेस दिली पाहिजे, तुमची मदत आम्ही कशा पद्धतीने करू शकतो हे कमेंट करून सांगा. आणि बाकी इतरसाठी आमचा कस्टमर कॉल सेंटर आहेच, त्याशी आम्ही मदत करत राहू. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे, आपण असंच चांगलं चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.